देवगड नावाचं एक मोठं जंगल होतं, जे सह्याद्रीच्या डोंगरात वसलेलं होतं. ते इतकं घनदाट होतं की दिवसाही सूर्यप्रकाश खाली पोचायला धडपडत असे. गावकरी त्याला भूताचं जंगल म्हणायचे, कारण तिथे अनेक गूढ गोष्टी घडायच्या. लोक म्हणायचे की जो कोणी जंगलात जातो तो परत येत नाही आणि जे येतात त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच भीती असते, जणू त्यांनी काहीतरी भयानक पाहिलं आहे. एक वर्षापूर्वी मुंबईहून एक शिकलेला माणूस आला. त्याचं नाव होतं डॉक्टर विनय. तो वैज्ञानिक होता आणि या भूताप्रेताच्या गोष्टींवर त्याचा विश्वास नव्हता. त्याच्या म्हणण्यानुसार प्रत्येक गूढ गोष्टीमागे काहीतरी वैज्ञानिक कारण असतं. त्याने त्याच्या साथीदारांसह वजा त्याची सहाय्यक राधिका, फोटोग्राफर सुरेश आणि गावातील अनुभवी वाटाड्या मारुती काका वजा या जंगलातील गूढ मृत्यूंचं कारण शोधायचं ठरवलं. जंगलात शिरताच हवा बदलली. पक्ष्यांचा किलबिलाट थांबला आणि एक विचित्र शांतता पसरली. मारुती काका म्हणाले, "डॉक्टर, हे जंगल जिवंत आहे. ते तुम्हाला आत बोलवतं, पण परत येऊ देत नाही." विनय हसला आणि म्हणाला, "काका, हे फक्त जंगल आहे. विषारी झाडं, प्राणी किंवा रोगराई याच गोष्टींमुळे लोक मरतात." पहिल्या दिवशी त्यांनी मुक्काम टाकला. रात्री शेकोटीजवळ बसले असताना राधिका म्हणाली, "विनय, मी ऐकलंय की इथं लोक गायब होतात आणि नंतर त्यांचे मृतदेह विचित्र अवस्थेत सापडतात. कधी जळलेले, कधी कुजलेले, पण नेहमीच एक गूढ." विनयने उत्तर दिलं, "ते नैसर्गिक असू शकतं. जंगलात आग किंवा कीटकांचा प्रादुर्भाव यामुळे असं होऊ शकतं." पण त्याच रात्री पहिली विचित्र घटना घडली. सुरेश कॅमेरा घेऊन फोटो काढायला गेला. तासाभराने तो परत आलाच नाही. सगळ्यांनी त्याचा शोध घेतला, पण तो सापडला नाही. फक्त त्याचा कॅमेरा तिथे पडलेला होता. कॅमेऱ्यात शेवटचा फोटो होता वजा एका विचित्र आकृतीचा, जणू झाडांच्या मागे लपलेली एखादी सावली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी जंगलात आणखी आत जायचं ठरवलं. मारुती काका म्हणाले, "डॉक्टर, इथं एक जुनी गुहा आहे. लोक म्हणतात की तिथे जंगलाचे रक्षक राहतात." विनयने त्याकडे लक्ष दिलं नाही आणि ते पुढे निघाले. जसजसे ते पुढे जात होते, तसं तसं जंगल अधिक गूढ वाटू लागलं. झाडांच्या मुळांमधून विचित्र आवाज येत होते, जणू कुणीतरी कुजबुजत आहे. अचानक राधिका ओरडली. समोर सुरेशचा मृतदेह पडला होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती होती आणि डोळे उघडे होते, पण शरीरावर कोणतीही जखम नव्हती. फक्त त्याच्या तोंडातून एक हिरवं द्रव्य बाहेर येत होतं. विनयने तपासणी केली. हे विष असू शकतं, एखाद्या विषारी वनस्पतीचं. पण मारुती काकांनी सांगितलं, "नाही डॉक्टर, हे जंगलाचं विष नाही. हा सावलीचा स्पर्श आहे. जंगलातील आत्मा जेव्हा कोणाला स्पर्श करतो तेव्हा असं होतं." तिथंच सुरेशला पुरून ते पुढे निघाले. राधिका घाबरली होती, पण विनयने तिला धीर दिला. "हा एक अपघात आहे. आपण शोध चालू ठेवूया." त्या रात्री विनयला स्वप्न पडलं. एक प्राचीन योद्धा, जंगलाचा रक्षक, त्याला म्हणाला, "तुम्ही इथं आलात, पण जंगल तुम्हाला परत जाऊ देणार नाही. प्रत्येक गूढ मृत्यू जंगलाच्या संरक्षणासाठीच आहे." विनय जागा झाला तेव्हा त्याच्या तंबूजवळ काही पाऊलखुणा होत्या. माणसाच्या नव्हत्या, प्राण्याच्याही नव्हत्या. काहीतरी वेगळंच होतं. पुढच्या दिवशी ते गुहेकडे निघाले.
वाटेत मारुती काका एक जुनी गोष्ट सांगू लागले. खूप वर्षांपूर्वी हे जंगल एका राजाच्या राज्यात होतं. राजाने जंगल कापायचा प्रयत्न केला, पण जंगलातील आत्म्यांनी त्याला शाप दिला. आता जो कोणी जंगलाला त्रास देतो त्याचा गूढपणे मृत्यू होतो. कधी जंगली प्राण्यांनी, कधी विषारी हवेमुळे, कधी स्वतः जंगलाच्या झाडांनी. गुहेत पोचल्यावर राधिकाने भिंतीवर काही चित्र पाहिली. त्यात माणसं जंगलात मरत असल्याचं दाखवलं होतं. एका चित्रात एका माणसाला झाडांच्या फांद्यांनी गळफास घेतलेला होता. दुसऱ्या चित्रात विषारी धुराने त्याला गिळलं होतं. अचानक गुहेतून एक धुरळा बाहेर आला. मारुती काका ओरडले, "पळा, हे विषारी धुरळं आहे." पण राधिका त्यात अडकली. ती खोकत खोकत खाली पडली आणि काही मिनिटांतच तिचा मृत्यू झाला. तिच्या शरीरावर जखम नव्हती, फक्त डोळे लाल झाले होते. विनय घाबरला, पण त्याने स्वतःला सावरलं. हा नैसर्गिक वायू असू शकतो, मिथेन किंवा कार्बन डायऑक्साईड. मारुती काका आणि विनय परत जायला निघाले, पण वाटेत मारुती काका गायब झाले. विनयने त्यांचा शोध घेतला आणि शेवटी काकांचा मृतदेह सापडला. झाडांच्या फांद्यांनी त्यांना पूर्ण वेढलं होतं, जणू झाडांनीच त्यांना मारलं होतं. विनय आता एकटा पडला. त्याच्या मनात शंका येऊ लागली. हे सगळं खरं असेल का? कदाचित हे जंगल खरोखर जिवंत आहे. विनयने जंगलातच राहायचं ठरवलं. त्याने नोंदी लिहायला सुरुवात केली. गूढ मृत्यू कसे होतात? पहिलं, विषारी झाडं किंवा कीटकांनी. दुसरं, गुहेतील विषारी वायूने. तिसरं, जंगली प्राण्यांनी किंवा अपघाताने. पण त्याला माहीत होतं की हे पुरेसं नाही. रात्री त्याला पुन्हा स्वप्न पडलं. जंगलाचा रक्षक म्हणाला, "जंगलातील मृत्यू हे संरक्षण आहे. जो कोणी इथं येतो तो जंगलाचा भाग होतो. आम्ही त्यांना आमच्यात सामावून घेतो." विनय जागा झाला तेव्हा तो जंगलाच्या मध्यभागी होता. त्याच्या आजूबाजूला झाडं हलायला लागली, जणू काहीतरी बोलत आहेत. अचानक एक मोठा वारा आला आणि विनयला एक दृश्य दिसलं. वजा जंगलातील आत्मे, जे हजारो वर्षांपासून जंगलाचं रक्षण करत होते. त्यांनी सांगितलं की मृत्यू गूढ वाटतात, कारण ते जंगलाच्या इच्छेनुसार होतात. कधी विषारी फुलांमधून अदृश्य विष बाहेर पडतं, कधी गुहेतील धुरळा फक्त काही निवडक लोकांना मारतो, तर कधी झाडांच्या मुळा माणसाला ओढून घेतात. विनयला समजलं की हे सर्व जंगलाचं गूढ आहे. हे मानवी हस्तक्षेप रोखण्यासाठी आहे. जेव्हा कोणी जंगलाला धोका देतो, तेव्हा जंगल स्वतःच कारवाई करतं, अशा अदृश्य शक्तीने जे विज्ञान समजू शकत नाही. विनय जंगलातून बाहेर पडायचा प्रयत्न करत होता, पण जंगल त्याला बाहेर जाऊ देत नव्हतं. शेवटी एका सकाळी गावातील लोकांना विनयचा मृतदेह जंगलाच्या सीमेवर सापडला. त्याचा चेहरा शांत होता, पण डोळ्यात भीती होती. त्याच्या हातात एक चिठ्ठी होती. जंगलातील गूढ मृत्यू हे जंगलाचं रहस्य आहे. कधी विषाने, कधी धुरळ्याने, कधी आत्म्याने होतात, पण त्यामागचं एकच कारण आहे, जंगलाचं संरक्षण. गावकऱ्यांनी ती चिठ्ठी जाळून टाकली आणि जंगल पुन्हा शांत झालं. पण आजही देवगडच्या जंगलात गूढ मृत्यू होतात आणि कोणीही ते रहस्य उकलू शकलं नाही, कारण जंगल जिवंत आहे आणि त्याचे रहस्य त्याच्याकडेच राहतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.